नमस्कार प्रेमळ भक्त मंडळी, यशदा इंडियामध्ये तुमचे स्वागत आहे. आपण या नवरात्री स्पेशल सिरीजमध्ये पहिल्या भागात देवी शैलपुत्रीची कथा ऐकली आणि मग दुसऱ्या भागात देवी ब्रह्मचारिणीची कहाणी ऐकली. आता आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या देवी चंद्रघंटेची अद्भुत कथा. देवी दुर्गेचं असं रूप जे एकाच वेळी भयानक पण त्याच वेळी ममतामयी आहे. चंद्रघंटेच्या कपाळावर अर्धचंद्र आहे आणि तो अगदी मंदिरातील घंटेसारखाही दिसतो. पण ही देवी कशी प्रकट झाली? तिच्या नावामागची कथा तरी काय? चला ऐकूया. पूर्वजन्मी जी देवी दुर्गा सती म्हणून जन्माला आली होती आणि मग सतीने स्वतःला अग्नीत अर्पण केले होते. पुन्हा ती जन्माला आली हिमालयराज हिमवान आणि मैनावती यांच्या घरी पार्वती म्हणून. नारद मुनींच्या सल्ल्याने पार्वतीने कठोर तपश्चर्या करून भगवान शिवाला पती म्हणून मिळवलं. पण जेव्हा शिव हिमवानाच्या घरी विवाहासाठी आले, त्यांचा वेश पाहून सगळे घाबरले. जटाजूट भस्मानं माखलेलं शरीर, गळ्यात सर्प आणि वरातीत भूत प्रेत पिशाच, हा देखावा पाहून सर्व घाबरले. काही तर बेशुद्धही पडले. पण पार्वती मागे हटली नाही. तिने ठरवलं, इतकी तपश्चर्या करून आता हार मानायची नाही. आणि तेव्हा पार्वतीनं एक अतिशय भयंकर रूप घेतलं. ती सिंहावर आरूढ झाली. तिचे 10 हात प्रकट झाले. त्रिशूल, गदा, धनुष्य, बाण, तलवार, कमळ, अंकुश, घंटा, कमंडल आणि 10वा हात आशीर्वादासाठी. त्या भव्य रूपात पार्वतीने प्रार्थना केली, हे महादेवा, कृपा करून आपलं रूप बदला. वरपक्षास शोभेल असं दिव्य प्रेमळ रूप धारण करा. पार्वतीच्या प्रार्थनेने शिव प्रसन्न झाले. क्षणातच त्यांनी सुंदर दिव्य रूप धारण केले. भूतप्रेतांची वरातही देवदेवतांनी भरलेली मंगलमय वरात झाली. आणि मग पार्वती आणि शिवांचा वैवाहिक सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला.
तेव्हापासून नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपण माता चंद्रघंटांची पूजा करतो. असं म्हणतात की ज्या भक्तांनी शुद्ध मनाने तिचं स्मरण केलं त्यांच्या आयुष्यातून सर्व नकारात्मकता नाहीशी होते. भूतप्रेतांचा त्रास, मानसिक ताण, नैराश्य सगळं नष्ट होतं. सिंहावर आरूढ झालेली माता चंद्रघंटा भक्तांना आशीर्वाद देते, धैर्य देते आणि तिच्या भयावहतेतही एक आईसारखं वात्सल्य उमटतं. माता चंद्रघंटा ही साधारणतः मणिपूर चक्राशी म्हणजेच सोलार प्लेक्सस चक्राशी संबंधित आहे असे मानले जाते. मणिपूर चक्र जे नाभिस्थानावर असते ते चक्र शौर्य, आत्मविश्वास, इच्छाशक्ती आणि सकारात्मकता यांचं केंद्र आहे. चंद्रघंटा देवीचं वाहन सिंह आहे, जे धैर्य व निर्भयतेचं प्रतीक आहे. घंटानाद, अर्धचंद्र व तिचं तेजोमय रूप नकारात्मक ऊर्जा दूर करून आत्मविश्वास व दिव्य प्रकाश जागृत करतं. तर अशी आहे कहाणी देवी चंद्रघंटाची. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपण देवी चंद्रघंटा देवीची पूजा करून तिच्या चरणी प्रार्थना करूया की तिने आपल्याला भक्तीत, साधनेत आणि ध्येयात अढळ राहण्याची शक्ती द्यावी.